आपण ही दृश्य पाहतोय, सकाळपासूनची महापौर निवडीच्या दरम्यानची सभागृहातली ही दृश्य आहेत. Mumbai महापालिकेत शिवसेनेला भाजपनं पाठिंबा दिला असला तरी युतीतला तणाव अजूनही निवळलेला दिसत नाहीये. महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी सभागृहात जोरदार घोषणाबाजी केली. भाजपचे नगरसेवक मोदी मोदीच्या घोषणा देत होते, तर शिवसेनेचे नगरसेवक बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा जय जयकार करत होते. त्यामुळे येत्या काळात Mumbai महापालिकेत भाजप विरुद्ध Shivsena हा असाच रोमहर्षक सामना पाहायला मिळेल, त्याची ही पहिली झलक आज महापौर निवडीच्या निमित्तानं दिसून आली.
पुढची बातमी घ्या. एकोणीस नंबर.